जत तालुक्यातल्या कुडनूर इथं श्रीपती शुगर कारखान्याची दफ्तरी नोंद करून थकीत कर वसूल करा, अन्यथा आमरण उपोषणाला बसणार. सांगली जत तालुक्यातल्या कुडनूर इथं श्रीपती शुगर कारखाना असून या कारखान्याची कुडनूर ग्रामपंचायत दफ्तरी नोंद केली नसल्यानं ग्रामपंचायतीला या कारखान्याचा फाळा मिळत नाही. ग्रामपंचायतीचं आर्थिक नुकसान होत असून या कारखान्याची दफ्तरी नोंद करून थकीत कर वसूल करावा, अन्यथा ग्रामपंचायतीला टाळं ठोकू, फाळा वसूल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करू, असा इशारा कुडनूर ग्रामपंचायतीचे सदस्य विलास बाबाजो सरगर यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. सरगर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली आणि गटविकास अधिकारी पंचायत समिती जत यांना निवेदन दिलं आहे. ग्रामपंचायतीला उत्पन्न कमी असल्यानं नवीन इमारत बांधण्यासाठी ग्रामपंचायतीकडं एकही रुपया नाही. ग्रामपंचायत कर्मचारी यांचा पगार देखील वेळेवर दिला जात नाही. गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. सार्वजनिक दिवाबत्तीचे प्रश्न सोडवता येत नाहीत. या कारखान्याकडून कर जमा झाला तर गावाचे मूलभूत प्रश्न मार्गी लागतील. त्यामुळे या कारखान्याची ग्रामपंचायत दफ्तरी नोंद करून थकीत कर वसूल करावा. तसंच या गोष्टीला कुणी जबाबदार असेल तर त्यांच्यावर संबंधितांवर कारवाई करावी, अशीही मागणी सरगर यांनी केली आहे. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
मी विलास सागर, ग्रामपंचायत सदस्य, कुडनूर. कुडनूर ग्रा कुडनूर गावचं असं दुर्दैव आहे की कुडनूर गावामध्ये मोठा उद्योगधंदा चालू होऊन गेली तीन वर्ष झाले, गावाचं नाव तर गुलदस्त्यातच गेलेलं आहे. दोन हजार एकवीसपासून दोन हजार एकवीस नोव्हेंबरपासून ग्रामपंचायत श्रीपती शुगर कारखाना दोन वर्षे गाळप होऊन ग्रामपंचायत दप्तरी नोंद न करता उद्योगधंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे गावची विकास व्हायचा तर विकास होण्याचं काम त्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून होत आहे. जोपर्यंत दोन हजार एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून ग्रामपंचायतला कारखान्याचा कर वसूल न न होता आज ग्रामपंचायतला कार दोन हजार एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून ग्रामपंचायतला कर दप्तरी न नोंद करून कर न वसूल करता ग्रामपंचायतचे कर वसुली स्वरूपात कर वसूल होत होता, तो थांबलेला आहे. तो दप्तरी नोंद करून कर वसूल करण्यासाठी ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक हे जरा ग्रामपंचायतला शिपायाचा पगार काढायला सुद्धा ग्रामपंचायतला पैसे नाहीत. गावात बल्ब नाही, बल्ब घालायला सुद्धा ग्रामपंचायतला पैसे नाही. एवढं मोठं दुर्दैव असताना ग्रामपंचायतनं कारखान्याची पाठीशी घालून आज ग्रामपंचायत ग्रामसेवक व सरपंच गप आहेत.